हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आपला हा लाडका असा मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आता आपल्या मार्गशीर्षच्या ज्या महालक्ष्मी आईचं जे व्रत सुरू होणार आहे दर गुरुवारचं, तर त्याच्यासाठी बऱ्याच ताईंचे बरेच प्रश्न आले होते मला. तर त्याच्यात अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे थोडंफार जे तुम्ही पैठणीचं जे वस्त्र घेतलं म्हणजे महाराणी वस्त्र जे घेतलंय तर ते कसं लावायचं कलशाला किंवा काय छोट्या छोट्या टिप्स आहेत त्याच्यामध्ये, तर त्या मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण त्याच्या आधी काही जे आपला जो थेरी अभ्यास असतो ना तो आपण थोडासा करून घेऊया. तर मी कॅलेंडरच घेऊन बसले. माझ्याकडे जे कॅलेंडर आहे ना ते महालक्ष्मी कॅलेंडर आहे. ॲडव्हर्टाईज नाही आहे ही कॅलेंडरची, पण मला पर्सनली खूप आवडतं कारण ह्याच्यामध्ये खूप चांगली माहिती दिलेली आहे संपूर्ण, म्हणजे मुहूर्त वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये, तर म्हणून मी हेच कॅलेंडर वापरते. तर आता मार्गशीर्ष महिना आपला सुरू झालेला आहे, बरोबर. आपला पहिला जो गुरुवार येणार आहे तर तो येणार आहे 27 तारखेला. ज्यांना माहिती नसेल तर त्यांनी टिक करून घ्या, काही गोष्टी लिहून घ्या ज्यांना माहिती नसेल तर. तर पहिला जो गुरुवार होणार आहे तो 27 तारखेला पहिला गुरुवार आहे. त्यानंतर दुसरा जो गुरुवार आहे तो 4 तारखेला दुसरा गुरुवार आहे. त्याच्यानंतर तिसरा जो गुरुवार आहे तो 11 तारखेचा तिसरा गुरुवार आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटचा, ह्यावेळी 4च गुरुवार येणार आहेत आणि शेवटचा जो गुरुवार आहे तो 18 तारखेचा शेवटचा गुरुवार आहे. तर असे ह्यावेळी 4 गुरुवार आपले येणार आहेत. तर आता गुरुवारच्या बाबतीत तुमचं जे डाऊट होता तो क्लिअर झाला की ताई किती गुरुवार आहेत वगैरे, तर 4 गुरुवार आहेत यावेळेला. आणि आता एका ताईंनी प्रश्न विचारला होता की ताई मग गुरुवारचं पहिल्याच गुरुवारी समजा मला मासिक धर्म आला तर मग काय करायचं? तर बघा, तुम्हाला कुठल्याही मधल्या गुरुवारी मासिक धर्म जरी आला तरी तुमचे जे गुरुवारचे व्रत आहे ते तुम्ही कंटिन्यू करू शकता. कसे? तर जेव्हा तुमचा मासिक धर्म येतो, जर घरात कोणी करणारं असेल तर तुम्ही त्यांच्याकडून ती पूजा करून घेऊ शकता. जर अगदीच कोणी घरात करणारं नसेल तर तुम्ही फक्त उपवास धरायचा आहे त्या दिवशी, बाकी काहीच करायचं नाहीये. उपवास करायचा आहे आणि छान दिवसभर देवीचं नामस्मरण करत राहायचं आहे. तुम्ही पूजा जरी नाही मांडली ते व्रत आहे, त्याच्यामुळे तुम्ही पूजा जरी नाही मांडली तरी पण तुमचं तो गुरुवार आहे ना त्याच्यामध्ये धरला जातो. तर म्हणून तुम्हाला आता समजलं असेल की मासिक धर्म आणि कुठल्याही गुरुवारी येऊ दे, म्हणजे अगदी पहिल्या येऊ दे किंवा शेवटच्या येऊ दे किंवा मधल्या येऊ दे, तुम्ही तुमचं व्रत जे आहे ते कंटिन्यू करू शकता. आता बऱ्याच ताईंना हा प्रश्न असतो की शेवटच्या गुरुवारी जर मासिक धर्म आला तर कसं करायचं, उद्यापन कसं करायचं. मग तर शेवटच्या गुरुवारी जर तुमचा मासिक धर्म आला तर तुम्ही घरात कोणी असेल, मुलगी असेल, मिस्टर असतील, तर तुम्ही त्यांच्याकडून शेवटचा जो गुरुवार आहे ना तो पूजा करून घ्या. बहुतेक ताई काय करतात की त्याच्या पुढचा जो गुरुवार येतो ना त्या गुरुवारी उद्यापन करतात. बघा आता करणारे करतात, पण एक गोष्ट मला त्याच्यामध्ये जी हे होते की मार्गशीर्ष महिना संपून जातो, पुढचं जो 18 तारखेच्या पुढचा जो गुरुवार आहे हा 25 तारखेचा म्हणजे क्रिसमसचा गुरुवार आहे आणि ते तुम्ही कॅलेंडरमध्ये बघा तिथे पौष लिहिलेला आहे, म्हणजे इथे जी अमावस्या येते ना 20 तारखेला, त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिना संपून जातो. आणि मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर आपण जे उद्यापन करतो त्याचा म्हणजे मला तरी वाटतं की त्याचा खरंच उपयोग होत नाही. तर म्हणून तुम्ही शक्यतो त्याच गुरुवारी उद्यापन करून घ्या, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, फक्त काही नाही दिलं, फक्त स्त्रियांना बोलून किंवा स्त्रियाही नसतील तर एखाद्या मुलीला बोलून तुम्ही नुसतं हळदी कुंकू जरी लावलं तरी तुमचं व्रताचं उद्यापन होतं. जी पण आपण 5 फळं आणतो त्यातली फळं तुम्ही देऊ शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. तर शक्यतो मी तुम्हाला म्हणेन की त्याच गुरुवारी तुम्ही उद्यापन करून घ्या, कोणाकडून तरी करून घ्या. कोणीतरी आपलं असतंच ना, की असं नाही की कोणीच नाही, आपली बहीण असू शकते, आपल्या जवळपास कोणी नातेवाईक असू शकतात, आपली मैत्रीण असू शकते, कोणाकडूनही तुम्ही ते उद्यापन करून घेऊ शकता. पण शक्यतो मी म्हणेन की मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारीच म्हणजे 18 तारखेच्या गुरुवारीच तुम्ही ते उद्यापन करा. आता एका ताईचा प्रश्न होता की ताई हे व्रत आपण कधीही सोडू शकतो आणि कधीही पकडू शकतो का? तर करू शकतो, असं नाही ह्याला काही, जसं आपण आपले जे ह्याचे व्रत असतात गणपतीच्या वेळेला म्हणजे हरतालिकाचे व्रत असतात, तर तो एकदा सुटल्यानंतर पुन्हा धरता येत नाहीये. तर तसं ह्या उपवासाचं नाहीये, तुम्ही व्रत एकदा जरी सुटले काही कारणाने तर तुम्ही पुन्हा धरू शकता. असं काही नाहीये की सुटले तर परत धरायचेच नाही, असं नाहीये. तुम्ही कधीही हे व्रत करू शकता. तुम्ही जी पोथी आहे ना ती अगदी व्यवस्थित वाचली ना तुम्हाला सगळी माहिती मिळेल. अगदी साधं सोपं सरळ असं हे महालक्ष्मी आईचं व्रत आहे आणि खूप पुण्य फळ देणारं असं हे व्रत आहे.
नक्की करा. मी सांगेन की फक्त लग्न झालेल्या बायकांनीच नाही तर अगदी लहान मुलींनी सुद्धा हे व्रत जर धरलं ना तर बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये किती चांगल्या गोष्टी बघायला मिळतील. असं नाही आहे की आपण आज व्रत म्हणजे आता व्रत केलं तर लगेचच माझं आयुष्य अगदी बदलून जाईल, असं नाही होत. मी अगदी म्हणजे 7वीमध्ये असल्यापासून तेव्हा मला काहीच कळत नव्हतं की हे व्रत काय आहे, कशासाठी करतात. पण माझ्या आईने तेव्हा अगदी जबरदस्ती की नाहीच, मी काय खायला बनवणारच नाही. तेव्हा व्रत म्हणजे काय हे माहीतच नव्हतं, फक्त उपवास करायचा, काही खायचं प्यायचं नाही एवढंच माहिती होतं. पण आई तेव्हा माझ्याकडून करून घ्यायची, पोथी वाचून घ्यायची, उपवास करून घ्यायची आणि त्याचं जे फळ आहे ना ते मला आज मिळतंय. तर असं नाही आहे की आपण तेव्हा केलं म्हणजे तेव्हाच लगेच आपल्याला त्याचे फळं मिळतील, असं नाही आहे. आणि कुठलाही व्रत, कुठलीही पूजा आणि कुठलंही देवाचं जे काम आहे ना, आपण जे कार्य करतो देवाचं, तर त्याच्यामागे सगळ्यात पहिली गोष्ट तर कुठलाच हेतू नसावा. अगदी निस्वार्थ वृत्तीने तुम्ही जेव्हा देवाची पूजा करता, अर्चना करता, तर त्याचं फळ जे आहे ना ते तुम्हाला देणारच आहेत. तर त्याच्यामुळे त्या गोष्टींचा विचार नाही करायचा की मला ह्यातून काय मिळणार आहे. मला देवाची अगदी छान मनापासून पूजा करायची आहे, जी पूजा देवाला मनापासून आवडली पाहिजे अशा प्रकारे जर विचार करून आपण पूजा केला ना तर नक्कीच त्या देवापर्यंत पोचतात. आणि तुमच्या मनात काय चाललंय, तुमच्या मनात काय इच्छा आहे, प्लस तुमच्यासाठी काय चांगलं आहे हे तुमच्या आधी ते जाणत असतात. तर म्हणून का व्रत करायचं हे तुम्हाला समजलं असेल. तुम्ही पोथीही वाचा. आता पोथीच्या बाबतीत सुद्धा एक गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगते. माझ्याकडे जी ही मार्गशीर्षची पोथी आहे ना तर ती अशा प्रकारची आहे. ही अगदी जुनी पोथी आहे, सगळ्यात जुनी. तुम्हाला इथे हे पिवळ्या रंगाचं दिसतंय साईडला जे कवरिंग आहे, आणि नवीन ज्या पोथी आलेल्या आहेत ना त्या सगळ्या अशा ब्ल्यू कलरमध्ये पोथी आहेत. पण त्या पोथीपेक्षा ही पोथी खूप छान आहे, कारण याच्यामध्ये तुम्ही बघा जे अक्षर दिलेलं आहे ते किती मोठं आणि ठळक असं अक्षर दिलेलं आहे. तसंच याच्यामध्ये जी गोष्ट दिलेली आहे, कथा जी दिलेली आहे ती अगदी सोपी, सुंदर आणि छान स्वरूपात दिलेली आहे. संपूर्ण पुस्तक बघा, अक्षर किती मोठे आहेत. आणि तुमच्याजवळ जर निळ्या रंगाची पोथी असेल तर तुम्ही ती ओपन करून बघा की त्याच्या अक्षरामध्ये आणि ह्याच्या अक्षरामध्ये किती. आता हा फ्रंट कॅमेरा आहे म्हणून तुम्हाला उलटं दिसतंय, पण मी तुम्हाला दाखवेन की ही अशा प्रकारची पोथी आहे. तर ही पोथी पहिली गोष्ट तर टिटवाळ्याचे आपले जे महागणपती आहेत त्यांच्या बाजूला एक छोटंसं पुस्तकांचं दुकान आहे, तिथे ही पोथी मिळते. तिथे जर तुम्हाला अवेलेबल होत नसेल तर संपदा ताईचा नंबर मी इथे दिलेला आहे, ती तुम्हाला ही पोथी अवेलेबल करून देईल.
तर शक्यतो ना तुम्हाला वाटायच्या असतील तर तुम्ही ह्याच पोथी वाचा, कारण तुम्ही बघा ज्या निळ्या रंगाच्या पोथी आपण वाटतो ना, अक्षरशः कधी कधी कचऱ्यामध्ये फेकलेल्या असतात. म्हणजे जे निर्माल्य आपण टाकतो ना त्याच्यामध्ये त्या पोथी टाकलेल्या असतात. मला सांगा की ज्या महालक्ष्मी आईचं आपण इतकं कोड कौतुकाने, इतकं आदराने आपण तिची पूजा मांडतो, इतकं सगळं करतो, आणि जी पोथी आहे ती जेव्हा अशा प्रकारे निर्माल्यामध्ये टाकली जाते तर किती मोठा अपमान त्याच्यामध्ये होत असेल. म्हणजे तुम्ही जी पूजा केलीत ना ती कुठेच लागू पडणार नाही. तर म्हणून अशा प्रकारे आपल्या पोथींचा, आपल्या पुस्तकांचा, आपल्या ग्रंथांचा आपणच मान ठेवायला शिकलं पाहिजे. जर असं पोथी सरळ निर्माल्यामध्ये टाकून देत असतील तर त्या पोथी वाटण्याचा तुम्हालाही त्याचं काही पुण्य नाही मिळणार आणि काहीच होणार नाही त्याचं. तर म्हणून अशा गोष्टी नकाच देऊ की ज्या कोणी वापरणारच नाही. तर मग त्या पोथी फक्त अशा गट्ट्या बनून जातात. तर आणि मग त्याचं काय करायचं हेही कधी कधी खूप प्रश्न येतो. तर म्हणून शक्यतो तुम्हाला नाही मिळाल्या तर तुम्ही वाटू नका, मी तुम्हाला सांगते. काहीतरी दुसरी वस्तू द्या त्याच्याऐवजी, पोथी देण्याच्या ऐवजी. असं नाही आहे की पुस्तकात पोथीत दिलंय तर ते का दिलं होतं त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगते की ही जेव्हा पोथी आपण दुसऱ्याला देतो, म्हणजे जीही स्त्री किंवा जीही मुलगी आपल्या घरी येते जेव्हा उद्यापनाच्या दिवशी आणि आपण तिला पोथी देतो, तर कदाचित असंही कोणी असतं की जे उपवास करत नाहीत, व्रत करत नाहीत, तर तुम्ही जेव्हा ती पोथी त्यांना देतात ना तर तेव्हा तेही नकळत विचारत असतील की हे काय आहे, कसलं व्रत आहे. तर मग ह्या व्रताची माहिती सगळीकडे पोचावी, सगळ्यापर्यंत पोचावी म्हणून तेव्हा ही पोथी देण्याचं म्हणजे उद्यापनाच्या दिवशी त्यांनी तसं लिहिलेलं आहे. पण आता जवळपास सगळ्याच स्त्रियांना ह्या व्रताबद्दलची माहिती आहे. तर म्हणून आपल्याला माहिती आहे तर आपणच आपल्या पोथींचं, आपल्या देवीचं, आपल्या आईचा अपमान आपण करू नये. तर म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की प्लीज तुम्ही जर पोथी देत असाल तर अशा प्रकारच्या पोथी द्या. निळ्या रंगाच्या पोथी अजिबात देऊ नका, कारण त्या खरंच वापरात तेवढ्या येत नाहीत, कोणी वापरत नाही. त्यापेक्षा फळ द्या, एखादं खायची वस्तू द्या किंवा वापरायची वस्तू द्या, तुम्हाला जेही आवडत असेल. तर मी एवढं तळमळीने का सांगते तुम्हाला ते कळत असेल की मी खरंच खूपदा बघितलंय, अक्षरशः पाण्यात सुद्धा सोडून देतात त्या पोथी किंवा निर्माल्याच्या ह्याच्यामध्ये टाकून देतात. तर प्लीज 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 असं अजिबात करू नका. आणि एवढंच मला सांगायचं आहे. तर ह्या पोथीच्या बाबतीत पण मी तुम्हाला सांगितलं की कुठे मिळेल आणि कशी मिळेल. तर मी संपदाताईला सांगून ठेवलं आहे की जास्तीत जास्त स्टॉक याचा करून ठेव. आणि मागवताना ना तुम्ही एक पोथी मागवू नका, बघा, एक पोथीची किंमत इथे 8 रुपये दिलेली आहे. आता तिच्याकडे कितीला आहे मला माहिती नाही, पण जोही व्यक्ती ही पोथी तुम्हाला पाठवेल त्याला ही तुम्हाला कुरिअर करावी लागेल, तर त्याच्यामुळे कुरिअर चार्जेस एक्स्ट्रा त्याच्यामध्ये लागतात. मग त्याच्यामुळे पोथीची जी किंमत आहे ती वाढणारच आहे. तर त्याच्यापेक्षा तुम्ही समजा 12 घेतल्यात एकत्र किंवा 10 घेतल्यात, तुम्हाला जेवढी द्यायची आहेत तेवढ्या तुम्ही जर घेतल्यात तर त्याच्यामध्ये त्यांचंसुद्धा थोडंफार काही ना काही सुटतं. आपण दुकानात जरी गेलो तरी दुकानात पण त्यांचा मार्जिन लावून ते आपल्याला ह्या गोष्टी विकत असतात. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही प्लीज लक्षात घ्या. तर आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की आता हे क्रिसमस वगैरे किंवा म्हणजे मध्ये मध्ये बऱ्याच काही सुट्ट्या येतात किंवा आता हे लग्नाचा सीझन चालू झालेला आहे, तर बऱ्याच जणांना कुठे कुठे जायचं असतं. तर मग ताई कसं करायचं, समजा मध्येच गुरुवार आला आणि मला करता नाही आलं तर कसं करायचं? तर जेव्हाही तुमचं असं काही अर्जंटचं काम असेल किंवा लग्न असेल, असं मोठं काही फंक्शन असेल, तर त्या दिवशी तुम्ही मांडणी करू नका, पण तुम्ही उपवास करा, व्रत करा. जसं मी आपल्या मासिक धर्माच्या वेळेला सांगितलं की मांडणी नाही करायची आहे, पण उपवास करायचा आहे. तुमच्याकडे पुस्तक पोथी असेल, समजा कोणी दुसरं व्यक्ती करत असेल, पोथी असेल, तर तुम्ही फक्त पोथी वाचा किंवा संध्याकाळी आल्यानंतर पोथी वाचा. तर अशा प्रकारे तुम्ही जे तुमचं व्रत आहे ते कंटिन्यू करू शकता. असं नाही आहे की फक्त मांडणी केली तरच आपलं व्रत पूर्ण होतं, असं नाही आहे. अशा प्रकारे तुम्ही करू शकता फक्त. आणि दुसरी गोष्ट की आता समजा एक गुरुवार मी इथे मांडला आणि त्याच्यानंतर मला तिन्ही गुरुवार मला दुसरीकडे जायचं आहे, तर मग ताई कसं करायचं? तर असं खरंच करू नका. पहिली गोष्ट तर की जिथे तुम्ही एक पहिला जो गुरुवार मांडणार आहे तिथेच तुम्ही शक्यतो चारही गुरुवारची जी पूजा आहे ती तुम्ही मांडायची आहे. आणि जर तुम्हाला माहिती आहे की म्हणजे माझं तर असं मत आहे की अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे खरं तर, की आपण आपल्याच घरी, आणि मी तर सांगेन की तुम्ही तुमच्याच घरी मार्गशीर्षच्या पूजेची मांडणी करा, त्याचं व्रत करा. एखादा गुरुवार ठीक आहे इकडे तिकडे झालं तर, म्हणजे तो आपण जसं मी तुम्हाला आता म्हटलं की मांडणी करू नका, फक्त उपवास करा, तसं ॲडजस्ट होऊ शकतं. पण असं नका करू की एक गुरुवार इथे मांडला आणि मग नंतर पुढचे तिन्ही गुरुवार आपण दुसरीकडे मांडतोय, असं नका करू. ज्या जागेमध्ये तुम्ही जी स्थापना करताना एकदा, तर त्या जागेमध्ये त्याचा प्रभाव येत असतो. आणि शक्यतो जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये ती गोष्ट करणार ना, तेव्हाच देवीचं आगमन तुमच्या घरामध्ये होत असतं, तिचं वास्तव्य, तिचं अखंड वास्तव्य आपल्या घरामध्ये येत असतं. तर म्हणून जिथे आपण जी गोष्ट करतो ना त्या जागेला त्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. तर म्हणून शक्यतो ही काळजी घ्या की तुम्हाला एकाच ठिकाणी चारही गुरुवार करायचे आहेत, किंवा तुम्हाला जिथे जायचं असेल मग तुम्ही पहिल्या गुरुवारपासूनच तिथे जा आणि मग तिथे जाऊन तुम्ही ते जे गुरुवारचं तुमचं व्रत आहे ते पूर्ण करा.
आणखीन एक शेवटचा प्रश्न मी म्हणेन की होता की ताई आम्ही जॉबला जातो तर आम्हाला तरी व्रत करायचं आहे तर कसं करायचं? तर आता ह्याच्या आधीसुद्धा मी ऑफिसला जायची तर तेव्हा पण मी हे व्रत करायची. तर कशा प्रकारे करायची? तर शक्यतो बऱ्याच लेडीज काय करतात माहिती आहे का, की आल्यानंतर मांडणी करतात आणि आल्यानंतर पूजा वगैरे करतात. तर मी तुम्हाला सांगेन की असं नका करू. का त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. थोडंसं ना एक दिवस आपल्याला लवकर उठावं लागेल. आता जेव्हा मी ऑफिसला जायची तेव्हा मी काय करायची, तर मी सकाळी लवकर उठायची, 4:30-5 वाजता उठायची. त्यानंतर छान सगळं आवरून पटकन मांडणी करून घ्यायची. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न येईल की ताई सकाळचं ऑलरेडी एवढं सगळं असतं, तर बघा एक दिवस आपल्याला थोडंसं ॲडजस्ट करायला आपण शिकलं पाहिजे. म्हणजे आपण रोजच ॲडजस्ट करतो, पण ह्या दिवशी थोडंसं आणखीन ॲडजस्ट करू आपण. रात्रीच तुम्ही बरीचशी तयारी जी आहे ती सगळी करून ठेवा. म्हणजे तुम्ही फळं वगैरे धुवून स्वच्छ ती व्यवस्थित काढून ठेवा. जी भांडी लागणार आहेत आपल्याला पूजेची ती तुम्ही स्वच्छ करून घासून ठेवा. तुम्हाला देवीला जसं सजवायचं आहे, जे वस्त्र मुखवटा ते सगळं तुम्ही काढून ठेवा. तुम्हाला दागिने काय घालायचे ते तुम्ही काढून ठेवा. जी डेकोरेशनची काही मांडणी असेल ती तुम्ही शक्यतो रात्रीच करून ठेवा. या सगळ्या गोष्टी तुम्ही आदल्या दिवशी केल्या तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. सकाळी फक्त तुम्हाला सगळं जे म्हणजे तुम्ही ठेवलेलं असेल ते फटाफट तुम्हाला लावायचं. आणि या व्रताला काही खूप मोठी अशी मांडणी लागते असं नाही आहे. तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने जरी पूजा मांडलीत तरी चालते. तर सकाळी मी तुम्हाला का सांगते, कारण दिवसभर देवीचा जो वावर आहे तो तुमच्या घरामध्ये राहतो. जेव्हा तुम्ही फक्त संध्याकाळी पूजा मांडता आणि त्यानंतर लगेचच आपण दुसऱ्या दिवशी ती पूजा उचलतो, तर तो दिवसभर जो देवीचा वास आहे आपल्या घरामध्ये तर तो राहत नाही. तर म्हणून शक्यतो तुम्ही सकाळीच पूजा लवकर मांडा. आणि मी तर काय करायची की वाचायला म्हणजे पोथी वाचायला वेळ नाही मिळायचा, तर मग मी घेऊन जायची सोबत बॅगेमध्ये आणि ट्रेनमध्ये वगैरे मी पोथी वाचायची. तर तेव्हा मला ती गोष्ट माहिती नव्हती तेवढी व्यवस्थित. तर शक्यतो ना पोथी बाहेर नका वाचू, पण म्हणजे ती माझी चूक होती असं मी तुम्हाला सांगते की तेव्हा मी वाचायची तेव्हा मला काही माहिती नव्हती, पण आता जेव्हा मला जे कळतंय त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगते की तुम्हाला सकाळी जरी नाही शक्य झालं पोथी वाचणं, तुम्ही संध्याकाळी येऊन पोथी वाचा, शांततेत पोथी वाचा. आणि सकाळी जर वेळ असेल तर सकाळी पण तुम्ही वाचू शकता, पण बाहेर पोथी वाचू नका. काय असतं की आपण ती पोथी बाहेर घेऊन जातो, ट्रेनमध्ये हजार प्रकारच्या स्त्रिया असतात, म्हणजे कोणाचा मासिक धर्म असतो किंवा काय बरंच काही असतं, कोणाला सूतक असतं, काय असतं, आणि मग त्याच्यामध्ये आपण जेव्हा ते वाचन करतो ना तर ते आपल्याला तसं लागू पडत नाही, कुठेतरी त्या गोष्टीचा दोषसुद्धा आपल्याला लागू शकतो. तर म्हणून शक्यतो तसं करायचं नाही, आपण आपल्या घरीच पोथी वाचायची. अगदी 10 मिनिटं लागतात फक्त पोथी वाचायला, तुम्ही घरीच वाचा. दुसरी गोष्ट पोथीच्या बाबतीत मला तुम्हाला सांगायची आहे की जमत असेल ना तर फक्त मार्गशीर्षमध्ये पोथी वाचू नका, दर गुरुवारी तुम्ही ही पोथी वाचा. अगदी 5 ते 10 मिनिटं लागतात पोथी वाचण्यासाठी. दर गुरुवारी वाचा. तुम्हाला जो देवीचा वास आहे किंवा देवीचा जो प्रभाव आहे तो नेहमी तुम्हाला जाणवत राहील, नेहमी तिची छाया तुमच्यावरती नेहमी सतत राहील. कारण पोथी वाचणं म्हणजे आपण देवीची आठवण करणं, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामधून होत असतात आपल्याकडून. तर म्हणून नेहमी दर गुरुवारी शक्यतो पोथी वाचा. तर हा पोथीच्या बाबतीतला नियम. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की ऑफिसला जाणाऱ्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, तर ज्यांना करायचं आहे व्रत पण त्यांना कळत नाही आहे की कशा प्रकारे होईल, कशा प्रकारे करू, तर मी तुम्हाला सांगू, मनात जर आपल्या इच्छा असेल आणि मनात जर तुमचा भाव असेल ना, तर अशक्य गोष्ट शक्य होऊन जाते. इतकी ताकद तुम्हाला येईल, इतकी एनर्जी तुम्हाला येईल की तुम्हाला स्वतःलाही कळणार नाही की हे मी कसं केलं, हे कसं झालं माझ्याकडून. सगळ्या गोष्टी ती जी बसली आहे ना ती सगळं तुमच्याकडून अगदी छान प्रकारे करून घेईल. फक्त तुम्ही तुमचं मन तयार ठेवा, तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि बघा की देवी कसं सगळं आपल्याकडून करून घेते. आणि तुमच्या घरातलं जे वातावरण आहे, जेव्हा तुम्ही ही पूजा मांडता ना, तुमच्या घरातलं वातावरण, सकाळचंच वातावरण इतकं प्रसन्न वाटतं ना, जेव्हा सकाळी सकाळी पूजा मांडतो ना, खूप वातावरण प्रसन्न वाटतं. तर म्हणून शक्यतो जे आपण ऑफिसला जॉबला जाणाऱ्या ताई असतील तर तुम्ही शक्यतो सकाळीच पूजा मांडून त्यानंतर तुम्ही ऑफिसला जा. आणखीन एक, आता हे मी शेवटचं म्हटलं, पण एक प्रश्न असतो आणखीन की ताई जो नारळ आपण जे श्रीफळ वापरतो पूजेला पहिल्या दिवशी, तर तोच नारळ आपण शेवटच्या गुरुवारपर्यंत वापरायचा का? तर हो, तो एकच नारळ आपण शेवटच्या गुरुवारपर्यंत वापरायचा. शक्यतो जेव्हा पण तुम्ही नारळ घेताय तर नारळ तुम्ही तुमचा जो मुखवटा लावायचा आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही नारळ घ्या. थोडंसं छान हलवून बघा, पाणीदार नारळ घ्या, म्हणजे तो व्यवस्थित राहतो. आणि तो नारळ कसा ठेवायचा, चारी गुरुवार कसा नारळ अगदी व्यवस्थित राहतो, ते मी तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. बरेच तुमचे सगळे प्रश्न होते. मी आशा करते की तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी देऊ शकली असेन. जेवढं माझ्या बुद्धीने मला जे सुचलं किंवा जे देवीने सांगितलं मला किंवा काय मला जे माहिती आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जी पण देवीची मांडणी किंवा बेसिक ज्या गोष्टी आहेत की मांडणी करताना काय काय गोष्टी महत्त्वाच्या डोक्यात घेतल्या पाहिजेत, काय काय टिप्स ट्रिक्स जिथे आपण वापरतो, की जे आता तुम्ही वस्त्र घेतले तर ते वस्त्र कशा प्रकारे लावायचे, कलश कसा घेतला पाहिजे किंवा काय या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल मग हा. ऑलरेडी मी खूप बडबड केली आणि खूप तुम्हाला काय काय सांगितलं याच्यामध्ये. अजूनही काही प्रश्न असतील तुम्हाला, आता मला जेवढे प्रश्न आले होते तेवढ्याची मी तुम्हाला उत्तरं दिली आहेत.
तर अजूनही तुम्हाला काही प्रश्न असतील, मला जर माहिती असेल त्या बाबतीत, तर मग मी नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये मदत करेन किंवा सांगेन. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली? जर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्यांच्या मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजा अगदी छान होऊ दे, अगदी मस्त होऊ दे, हीच देवी आईकडे प्रार्थना. आणि पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.